मोठा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रातून चर्मकार समाज आझाद मैदानावर येणार आहे आणि हा न्याय मागण्यासाठी मुख्यमंत्र्याला आम्ही आझाद मैदानावर बोलवतो आहे. त्यांनी येऊन या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आमच्या समाजाच्या जवळजवळ दोन हजार सोळापासून महामंडळाच्या मागण्या कुठल्याही प्रकारे मंजूर केल्या जात नाही. याच्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षणाचे जे काही आमचे मुद्दे आहेत, म्हणजे स्कॉलरशिप आहे, परदेश शिक्षणाची शिष्यवृत्ती आहे, देशामधल्या शिक्षणाच्या शिष्यवृत्ती आहे, त्या दिल्या जात नाही. त्यामुळे चर्मकार समाजाच्या मुलांचं मुलींचं शिक्षण हे धोक्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या असंख्य मागण्या आहेत. आमचं महामंडळ जवळजवळ बंद पडल्यात जमा आहे आणि म्हणून महामंडळाचं कोविडच्या माध्यमातून चर्मकार समाज हा रस्त्यावर बसून हातावर काम करणारा, कठीण काम काम करणारा हा कामगार आहे, त्याची आज उपासमार होत आहे आणि म्हणून त्या महामंडळाचे जे कर्ज आहे ते माफ व्हावं अशा प्रकारची आमची मागणी होती. संत रविदास नावा रविदासांच्या नावानं काशीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये विद्यापीठं निर्माण झालेली आहेत. तशा पद्धतीचा विचारात आणि हा दुर्लक्षित समाज जो आहे त्याला दिलं तर काही आमची मागणी पण काही नाही, पाचशे कोटीच्या आत सगळी कर्ज माफ होतील सगळ्या समाजाची आणि त्याच्यासाठी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे या मुख्यमंत्री.
आपण या मागणीमध्ये आपण असा विचार केला की जे थकीत कर्ज आहे ते माफ करण्यात यावे, परंतु नवीन कर्जासाठी आपण काय मागणी करणार आहे काय?
नवीन कर्जाची पण मागणी आमचे अर्ज भरून पडलेले आहेत, परंतु त्या महामंडळाला एम डी नाही आहे, तिथं स्टाफ नाही आहे, ते महामंडळ बंद पडलेल्या अवस्थेत आहे, त्याच्यामुळे तिथं काम करणारी माणसंच नाही आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सांगितलं की ताबडतोब कोणीतरी भरा तिथे.
मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार साली जे बंद पडलेले पीच लायसन देणे किंवा पीच लायसन स्टॉलमध्ये कन्वर्ट करणे, जवळजवळ आता चोवीस वर्ष होत आली, चौदा वर्ष चोवीस चोवीस वर्ष होत आली, ह्याच्या पुढे का आपण काय विचार करणार काय मुंबई महानगरपालिका?
महानगरपालिकेला आम्ही सांगितलं की पीच परवाने देण्यासाठी हॉकर्सचं झोनमध्ये आम्हाला टाकलेलं आहे. आम्ही हॉकर्समध्ये मोडत नाही, आम्ही इमर्जन्सी सेवक आहोत. केंद्र सरकारने तसा पन्नास वर्षापूर्वीचा जी आर आहे की हे इमर्जन्सी लोक आहे, चप्पल तुटली, बूट पॉलिश करायचं आहे, अशासाठी आम्ही रस्त्यावर बसून काम करायचं, हे हॉकर झोनमध्ये नाही आहे, हे भाजी विक्रेते नाही आहे. आणि आम्ही सुप्रीम कोर्टातही त्याच्यामध्ये मांडलेलं आहे की आम्ही हॉकर्स नाही किंवा आमचे पीच परवाने द्यावे, परंतु ती जी सुप्रीम कोर्टात केस आहे त्या केसच्या नावाने आम्हाला अजूनही पीच परवाने दिले जात नाही.
आता जे महानगरपालिकेचं जे पतसंस्थेचं जे
राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही चर्मकारांची अराजकीय संघटना आहे. या संघटनेने या सभासदांनी महाराष्ट्रातल्या समाजाने मुख्यमंत्र्यांकडे काही मागण्या केल्या होत्या.
त्या मागण्या फेब्रुवारीमध्ये आमची मिटिंग सह्याद्री अतिथीगृहाला बोलवली आणि त्या ठिकाणी आमच्या जवळजवळ सगळ्या मागण्या त्यांनी मान्य केल्या आणि तात्काळ ह्याच्यावर अंमलबजावणी होईल अशा प्रकारच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. त्याच्यानंतर आम्ही फेब्रुवारीनंतर पुन्हा चौथ्या महिन्यात भेटलो, सातव्या महिन्यात भेटलो, तेच तेच आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं. त्यांनी आमच्या पत्रावर आदेश दिलेत की यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी, परंतु शासनाच्या स प्रशासनातून कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही आणि त्यामुळे आम्ही एक तारखेला एक ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रातला चर्मकार बांधव हा आझाद मैदानावर उतरणार आहे. साधारणतः एक लाख चर्मकार बांधव या ठिकाणी येणार आहेत आणि आंदोलन करणार आहे आणि शासनाला जाब विचारणार आहे. त्याच्यासाठी आज या ठिकाणी समोर आलेला आहे.
सर, हे एस टी महामंडळाचे अध्यक्ष बनले, दुसरे अध्यक्ष झालेले आहेत. चर्मकार महामंडळ अध्यक्षासाठी आपण इच्छुक आहात का?
नाही, मी कुठल्याही महामंडळासाठी इच्छुक नाही आहे. कार्यकर्ते आमच्याकडे भरपूर आहे. मी आता शिंदे गटात जरी आलो होतो तर मी कुठल्या प्रकारच्या अटी शर्तीवर आलेलो नव्हतो. चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य कराव्या एवढी एकमेव अट होती. आमदारकीचं तिकीट नाही, खासदारकीचं तिकीट नाही, परंतु अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला वागणूक दिल्यामुळे हा आंदोलनाचा पवित्रा आम्हाला घेतात घ्यावा लागलेला आहे.